नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Rupali R G education चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण इयत्ता तिसरी गणित विषयातील कालमापन हा घटक पाहणार आहोत. आपण आपल्या घरात रोज घड्याळ पाहत असतो, पण त्याचे वाचन कसे करायचे ते आपल्याला माहीत नसते. तर आता आपण पाहूयात कालमापन. तास व मिनिटे ही वेळ मोजण्याची एकके आहेत. एक तास बरोबर साठ मिनिटे आणि एक मिनिट म्हणजे साठ सेकंद होय. तर
आता तुम्हाला इथे एक घड्याळ दिसत आहे. घड्याळात तीन काटे आहेत. एक लहान काटा, मोठा काटा आणि एक एकदम पातळ आणि छोटा काटा. या लहान काट्याला आपण तास काटा म्हणतो, याला आपण मिनिट काटा म्हणतो आणि याला सेकंद काटा म्हणतो. आता घड्याळाचे वाचन कसे करायचे ते आपण कालमापन या घटकामध्ये पाहणार आहोत.
पहा, ताई म्हणते, काल तुम्ही घड्याळावरून वेळ कशी ओळखायची हे विचारलं होतं. आज मी मोठं घड्याळ आणलं आहे, त्यावरून शिकूया. घड्याळात छोट्या व मोठ्या काट्याकडे लक्ष द्या. दोन्ही काटे बारावर असतात तेव्हा बारा वाजलेले असतात.
जेव्हा अशी पोझिशन असेल तेव्हा आपण बारा वाजले आहेत असे म्हणतो. त्यानंतर हा मिनिट काटा, हा सेकंद काटा वेगाने फिरतो आणि हा सेकंद काटा बारावरून पूर्ण गोल पूर्ण करून पुन्हा बारावर येतो तेव्हा एक मिनिट पूर्ण होतो, तेव्हा मिनिट काटा एक मिनिट पुढे सरकतो. असे हा सेकंद काटा पूर्ण गोल राऊंड करतो तेव्हा साठ सेकंद पूर्ण होतात आणि हा मिनिट काटा बारापासून निघून पुन्हा बारावर पोचतो तेव्हा एक तास पूर्ण होतो, म्हणजेच साठ मिनिटे पूर्ण होतात. आता तास काटा आणि मिनिट काटा एकावर एक आहेत, म्हणजेच मिनिट काटा हा पूर्ण बारावरून फिरून पुन्हा बारावर आला आहे आणि तास काटाही बारावर आला आहे, म्हणून बारा वाजले आहेत. सोनू म्हणतो, लहान काटा हळूहळू तर मोठा काटा त्यापेक्षा भरभर फिरतो. म्हणजे जो मोठा काटा आहे म्हणजेच हा मिनिट काटा तो किंवा सेकंद काटा, सेकंद काटा हा भरभर फिरतो आणि मिनिट काटा सेकंद काटा जेव्हा बारापासून एक पूर्ण राऊंड करतो तेव्हा मिनिट काटा
एक मिनिट पूर्ण करतो, म्हणजेच मिनिट काटा एक मिनिट पुढे सरकतो.
म्हणजेच लहान काटा तास दाखवतो तर मोठा काटा मिनिट दाखवतो, म्हणून लहान काट्याला तास काटा, मोठ्या काट्याला मिनिट काटा
असे म्हणतात. आता आपण पुढे पाहू. आता घड्याळाकडे बारकाईने पहा.
आता मोठा काटा एकवर आणि छोटा काटा बारावर आहे, म्हणजेच बारा वाजून पाच मिनटं झाले आहेत. म्हणजेच बारा व एक यामधील अंतर पाच मिनिटांचे असते. एक व दोन यामधील अंतर पाच मिनिटांचे असते. तसेच दोन व तीन या घरामधील अंतर पाच मिनिटाचे असते. म्हणजेच आधी मिनिट काटा एकवर होता तेव्हा बारा वाजून पाच मिनिटं झाले. आता मिनिट काटा दोनवर गेला आहे, म्हणजे बारा वाजून दहा मिनिटं झाले. मिनिट काटा तीनवर आला की बारा वाजून पंधरा मिनिटे होतात. आणि हा मिनिट काटा पूर्ण गोल फिरून जेव्हा बारावर येईल तेव्हा हा तास काटा एकवर येईल आणि एक वाजले असं म्हणले जाते. याचप्रमाणे मोठा काटा बारावर आणि छोटा काटा पाचवर असेल तर आपण पाच वाजले आहेत असे म्हणतो. तसेच मोठा काटा बारावर आणि छोटा काटा नऊवर असेल तर आपण नऊ वाजले आहेत असे समजतो. आता हे घड्याळ बंद आहे, आपण फक्त माहिती पाहत आहोत. मोठा काटा बारावर आणि छोटा काटा नऊवर असेल तर नऊ वाजले आहेत असे म्हणतात. तर जेव्हा मिनिट काटा बारापासून पुढे पुढे जात पुन्हा बारावर येतो तेव्हा त्याची एक फेरी पूर्ण होते. यासाठी लागणारा वेळ साठ मिनिटे म्हणजेच एक तास असतो. त्या वेळात तास काटा बारावरून पुन्हा एकवर जातो, त्यावेळी एक वाजलेला असतो. म्हणजेच आता मिनिट काटा हा बारापासून निघून नऊवर पोचलेला आपल्याला दिसतो आहे. म्हणजेच बारा ते एक यामध्ये पाच मिनिटाचं अंतर आहे, एक ते दोन यामध्ये पाच. त्यासाठी आपल्याला पाचचा पाढा म्हणावा लागतो उपयोगी, त्यासाठी आपल्याला पाचचा पाढा उपयोगी पडेल. पाच नव्वे पंचेचाळीस म्हणजे पाच एके पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाच साते पस्तीस, पंचाठे चाळीस आणि पाच नव्वे पंचेचाळीस. म्हणजेच आपण बारा वाजून पंचेचाळीस मिनिटे होतील. यालाच आपण पावणे एक वाजली असे म्हणतो. म्हणजे यावरून तुमच्या लक्षात आलं असेल, तास काटा चार व पाच यांच्यामध्ये आणि मिनिट काटा आठवर असताना पाच आठे चाळीस म्हणजेच चार वाजून चाळीस मिनिटे होतात.
अशा प्रकारे मुलांनो, आपण तिसरीच्या पाठ्यपुस्तकातील कालमापन हा घटक समजावून घेतला आहे. पाठ्यपुस्तकात काही उदाहरणे सोडवण्यासाठी दिली आहेत. खालील इथे पहा, खालील घड्याळात दिसणारी वेळ व तास मिनिटात लिहा. त्याप्रमाणे आपण वेळ व तास लिहिले आहे. अजूनही काही उदाहरणे आहेत, ते तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. Thank you.